त्यावेळेला आपली जिम्मेदारी काय आहे की त्या क्लायंटचं घेऊन गेल्यानंतर त्यांची आपण ऑर्डर जी आहे ती घेतली, त्या क्लायंटचं काम झाल्यानंतर काउंटर जेव्हा आपला मोकळा होतो त्यावेळेला आपण जे कटिंग करतोय ते आपल्याला चेक करायचं आहे कैची लागायच्या अगोदर, कारण कैची एकदा लागली की ती कोणाचंही ऐकत नाही. एकदा कटिंग झालं की त्या कपड्याला आपण काहीच करू शकत नाही. मग नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरिताने खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्या ताईंना सगळ्यात अगोदर नवरात्री चालू आहेत, तर नवरात्रीच्या सगळ्यांना खूप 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 मनापासून शुभेच्छा. प्रत्येक ताईचा उपवास असतो असं नाही, पण ज्यांचा कोणाचा उपवास आहे, माझासुद्धा नवरात्रीचा उपवास खूप वर्षांपासून आहे. मला वाटतं 19 वर्ष झाली मी उपवास पकडते. तर तुम्हीसुद्धा उपवास पकडत असाल आणि तुम्ही हा बिझनेस किंवा इतर कोणताही बिझनेस करत असाल तर पोटाला व्यवस्थित खाऊन, व्यवस्थित फराळाचं करून आणि हेल्दी खा. कुठे ऑइली फ्राय केलेलं वगैरे खाऊ नका, ज्यामुळे आपल्याला सुद्धा त्रास होतो. सो व्यवस्थित आपल्याला हेल्दी राहता येईल अशा गोष्टी, फ्रूट्स वगैरे खाऊ शकता, दूध वगैरे घेऊ शकता, अशा गोष्टी खा आणि मग उपवास कंटिन्यू करा असं मी तुम्हाला सांगेन. तर आजचा व्हिडिओ आहे, इथे मी एक कमेंट दिलेली आहे. एका ताईने कमेंट केली होती की त्यांचासुद्धा शॉप आहे आणि खूप वर्षापासून त्यासुद्धा हे काम करतात असं त्यांचं म्हणणं आहे. मी ते कमेंट दिलेले आहे, तुम्ही पाहू शकता. तर त्यांनी एका क्लायंटचे 4-5 ब्लाउजेस शिवली. त्यांचं म्हणणं असं आहे की त्या रेग्युलरचे त्यांच्या क्लायंट आहेत आणि त्यांनी त्या क्लायंटची ब्लाउजं शिवली, पण कोण जाणे की म्हटलं एका ब्लाऊजची उंची 1 इंचानी कमी झाली. आता ब्लाऊज आपण कटिंग करताना आपली जी मायनस होणारी उंची आहे, समजा मी एक्झाम्पल देते, 14 इंचाची उंची असेल तर आपण 15 इंचाची उंची घेतो कटिंगसाठी, कारण अर्धा इंच खाली कमरेच्या तर शिवून जातं, अर्धा इंच शोल्डरला शिवून जातं, तर असा 1 इंच आपला मायनस होणार आहे, तेव्हा आपली 14 इंच उंची राहणार आहे. पण त्यांच्याकडून कसं झालं, 3 ब्लाउजांची किंवा 4 ब्लाउजांचे जे त्यांनी शिवलं ते व्यवस्थित झालेले आहे उंची, जेवढी त्यांच्या क्लायंटची उंची आहे ती, पण एका ब्लाऊजची उंची कमी झाली असं त्यांचं म्हणणं आहे. त्यावेळेला कदाचित त्यांच्या लक्षात आलं नसेल कटिंग करताना, असंही होऊ शकतं, माझ्यासोबतही असं होतं बऱ्याच वेळेला. तो मी माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर करते की क्लायंट आल्यानंतर काउंटरला आपण कटिंग करत असतो आणि क्लायंट येऊन पटकन काहीतरी आपलं घाई आहे, मला खूप अर्जंटचं माझं आहे घ्या, किंवा मला इतर कोणतंही काम आहे, किंवा मिस्टरसोबत आलेले आहेत गाडीवरती थांबलेले आहेत, मुलगासोबत आलेले आहे गाडीवरती थांबलेले आहेत, पुढच्या कामासाठी जायचं आहे, वेळ कमी आहे आणि गडबडीत हे सुद्धा काम करता येईल म्हणून मी तुम्हाला ब्लाऊज द्यायचं म्हणून आलेले आहे, सो प्लीज माझा अर्जंटमध्ये ब्लाऊज घेणे, मग तुमचं काम करत बसा, असं सुद्धा त्यांच्याकडून होतं. त्यावेळेला माझंसुद्धा मार्किंग कधी कधी अर्धवट राहिलेलं असतं, जे मी ब्लाऊजचं मार्किंग, ड्रेसचं मार्किंग करत असते किंवा सलवाराचं कोणताही कटिंगचा तिथे कपडा असेल त्याचं मी मार्किंग करत असते, त्यावेळेला माझ्याकडूनसुद्धा चुका होऊ शकतात. पण त्यावेळेला आपली जिम्मेदारी काय आहे की त्या क्लायंटचं घेऊन गेल्यानंतर त्यांची आपण ऑर्डर जी आहे ती घेतली, त्या क्लायंटचं काम झाल्यानंतर काउंटर जेव्हा आपला मोकळा होतो त्यावेळेला आपण जे कटिंग करतोय ते आपल्याला चेक करायचं आहे कैची लागायच्या अगोदर, कारण कैची एकदा लागली की ती कोणाचंही ऐकत नाही. एकदा कटिंग झालं की त्या कपड्याला आपण काहीच करू शकत नाही. मग तो कितीही कपडा महागाचा असो, ड्रेस महागाचा असो किंवा स्वस्ताचा असो, कारण एकदा कैची लागली, कटिंग झालं की त्याला आपल्याला पर्याय शोधता येत नाही, खूप अवघड जातं. सो त्यासाठी मी माझ्या कारागिरांनासुद्धा सांगते, ब्लाऊज जरी जोडायला दिले किंवा सलवार शिवायला दिले किंवा सलवारचा नेफा कटिंगचा असतो त्यावेळेलासुद्धा मी बऱ्याच वेळेला म्हणजे वारंवार ह्या गोष्टींची आठवण करून देत असते की कटिंग करायच्या अगोदर एकदा टेप लावा. प्रत्येकीच्या मशीनला टेप लावलेला असतो, जसा की या मशीनला मी टेप लावलेला आहे, तसा माझ्या पाठीमागे एक मशीन आहे तिलासुद्धा मी टेप असाच व्यवस्थित लावून ठेवलेला असतो, कारण टेपशिवाय आपलं काम होऊ शकत नाही. आणि जरी मी ते मेजरमेंटप्रमाणे कटिंग करून दिलं असेल तरी कपडा सुळसुळीत असेल, कपडा थोडा कॉटनचा जाळीवाला असेल तर तो श्रिंक होऊ शकतो. सो त्यावेळेला मी पाव इंच अर्धा इंच मार्जिन जास्त ठेवलेलं असतं. तर तुम्हीसुद्धा मी कटिंग करून दिलेला कपडा कटिंगच्या अगोदर म्हणजे जोडून झाल्यानंतर किंवा शिवून झाल्यानंतर कटिंगच्या अगोदर एकदा नक्की रिचेक करा आणि मग कटिंग करा असं मी त्यांना सांगत असते, कारण हे खूप गरजेचं आहे. त्यासुद्धा कधी कधी बिंदास असतात, हां ताई तुम्ही कटिंग करून दिलं बरोबर असेल, हां दीदी तुम्ही कटिंग आपने कटिंग किया है दीदी तो बराबरी होगा, असं नसतं. कारण बऱ्याच वेळेला आपण आपल्या काउंटरवरती खूप सारे क्लायंट सांभाळतो, एका वेळेला बऱ्याच गोष्टी घडत असतात, त्यावेळेला आपल्याकडनं सुद्धा चुकून माकून काही गोष्टी विसरून जाऊ शकतात. असंच बहुतेक त्या ताईंचं झालं असेल ज्यांनी आपल्याला ह्याच्यावरती सोल्युशन मागितलेलं आहे त्या ताईंचं, की त्यांनी 14 इंचाची उंची असेल किंवा जी काही त्यांच्या ब्लाऊजची उंची असेल क्लायंटच्या, ती त्यांनी तयार उंची टाकली असेल, मार्जिन घ्यायला विसरले असतील आणि त्यावेळेला कोणीतरी आला असेल, असं काहीतरी झालं असेल, त्यांनाच माहिती आता, पण मी फक्त अंदाज बांधू शकते. सो त्यांच्या त्या कटिंगमुळे त्यांची गडबड झाली, ब्लाऊजची उंची कमी झाली. आता मी एक तुम्हाला ब्लाऊज दाखवते. हा आपल्याकडे ब्लाऊज शिवलेला आहे. आता हा काठपदर असो, डिझायनर असो, ब्लाऊज कोणता आहे ह्याचा काही प्रॉब्लेम होत नाही किंवा नो मॅटर ब्लाऊज कोणता आहे. आपल्याला आता हा ब्लाऊज आहे, याची उंची किती आहे ते मी तुम्हाला दाखवते मोजून. तयार ब्लाऊज आहे, तयार ब्लाऊजची उंची इथे 14.5 इंच ठेवलेली आहे. पहा 14.5 इंच प्रॉपर ब्लाऊजची उंची झालेली आहे. आता 14.5 इंच जर ब्लाऊजची तयार उंची आहे तर मला हे ब्लाऊज कटिंग करताना ह्याच्यामध्ये माझं कटिंग मार्जिन किंवा शिलाई मार्जिन 1 इंच आहे, अर्धा अर्धा इंच असं दोन्ही ठिकाणी, शोल्डरला अर्धा इंच आणि कमरेच्या भागाला अर्धा इंच, तर मला इथे 1 इंच वाढवायचं आहे. सो 14.5 जर याची उंची आहे तर मला 15.5 इंच कटिंगला घ्यायचं आहे. पण काही कारणास्तव, काही चुकीने किंवा काही गडबडीत घाई गडबडीत कामाच्या व्यापामध्ये, सध्या सीझन चालू आहे तर कामाचा व्याप खूप आहे, तर अशा काही कारणास्तव तुम्हाला जर प्रॉब्लेम असा आला जसा की त्या ताईंना आलेला आहे की ब्लाऊजची उंची आहे तितकीच कटिंग झालेली आहे आणि शिवल्यानंतर तो ब्लाऊज आपल्याला कमी पडतोय, हे शिवल्यानंतर लक्षात येत आहे, शिवताना सुद्धा लक्षात येत असेल, आपण काहीतरी त्याला ॲडजस्टमेंट करू शकतो, पण शिवल्यानंतर जर लक्षात येत आहे की ह्या ब्लाऊजची उंची टोटल 14.5 आहे आणि ह्याच्यामध्ये मला 1 इंच कमी म्हणजे 13.5 इंच कमी उंची झालेली आहे, तयार उंची 13.5 इंच झालेली आहे, 1 इंच उंची कमी झालेली आहे, या कंडिशनमध्ये आपण काय करायचं? टेन्शन तर फार येतं, कारण एवढं काम आपण केलेलं असतं, मेहनत वाया जाते. शिवाय समोरचं क्लायंट कसं आहे हे माहीत नसतं, त्यांच्या मनामध्ये या गोष्टींना पाहता काय विचार येईल किंवा आपला कपडा खराब झाला की त्याचं त्यांना टेन्शन येईल का? कारण बऱ्याच वेळेला माझा अनुभव असा आहे, नवीन क्लायंट असेल, आता आपल्या रेग्युलरच्या क्लायंटना माहीत झालेलं आहे तर त्यांना अजिबात टेन्शन येत नाही ब्लाऊज आपल्याकडे आलं की. पण नवीन एखादं क्लायंट असेल तर त्या इतक्या विचित्र असतात, विचित्र म्हणते यासाठी तुम्हाला त्याचा अनुभव आला असेल तर नक्की कमेंट सेक्शनला सांगा की ब्लाऊज कुठेतरी लूज असतो, पहिल्यांदा ब्लाऊज शिवलेला असतो, अंगावरती माप घेऊन ब्लाऊज शिवलेला असतो, कुठेतरी किंचितसा लूज झालेला असतो किंवा कुठेतरी किंचितसा घट्ट झालेला असतो, तरीसुद्धा असं म्हणतात की ब्लाऊज पूर्ण बिघडला. तर ब्लाऊज बिघडल्याची गोष्ट पूर्ण काय असते किंवा ब्लाऊज बिघडला कशाला म्हणतात ते त्यांना माहीत नसतं. त्यावेळेला आपल्याला फार वाईट वाटतं की इतकी मेहनत करून मी हा ब्लाऊज शिवलेला आहे आणि थोड्याशा ह्याच्यामुळे ते जर आपला ब्लाऊज बिघडला म्हणत असतील तर त्या समोरच्याचा सुद्धा त्याच्यावरती परिणाम होतो, त्या गोष्टीचा इफेक्ट होतो. कारण काउंटरला एखादं नवीन क्लायंट आलं रिटर्न की ब्लाऊज घट्ट झाला आहे किंवा टाईट झाला आहे म्हणायला, आणि त्यावेळेला जर नवीन क्लायंट आपल्या काउंटरला असेल त्यावेळेला त्या जर डायरेक्ट म्हटलं की ब्लाऊज शिवला होता आणि ब्लाऊज पूर्ण बिघडला बघा, त्यावेळेला आपल्याला माहीत असतं काय बिघडलेलं आहे किंवा काय होणार आहे, फार फार टाईट किंवा लूज होऊ शकतो. हे मी समोरून सुद्धा सांगत असते ब्लाऊज शिवताना नवीन क्लायंटना की त्या जेव्हा म्हणतात की काळजी घ्या बरं का, चांगला साडीचा ब्लाऊज आहे, महागडी साडी आहे, महागडा ब्लाऊज आहे, एवढी शिलाई देतोय आम्ही, त्याला मी त्यांना सांगते निश्चिंत राहा, अजिबात टेन्शन घेऊ नका, इतके वर्ष आम्ही हे काम करतो त्याच्यामुळं माझा विश्वास माझ्या कामावरती आहे, बिघडणार नाही तुमचा ब्लाऊज. एखाद्या वेळेस बसला तर परफेक्टच बसतोय, पण एका कंडिशनवरती लूज होऊ शकतो, पण झालं तर काय होईल, एकतर लूज होईल किंवा टाईट होईल. मी आहे नाही ते, मी बसलेली आहे, तुम्ही पुन्हा इथे माझ्यासमोर घालून बघा, ट्रायल रूम आहे इथे. आणि शक्यतो मी नवीन क्लायंट असेल तर ब्लाऊज इथे ट्राय करूनच जावं म्हणते, कारण नंतर त्याचा थोडासा वेगळा प्रकार व्हायला नको किंवा समोर घातल्यानंतर काय होत असेल तर प्रॉब्लेम नको. त्यामुळे समोरासमोर आपण ते काम क्लिअर करून दिलेलं चांगलं. कारण आपण एखादं काम केलं किंवा हे ब्लाऊज मी शिवलेलं आहे, हे ब्लाऊज एकाच वेळेला परफेक्ट जर मी शिवलं, क्लायंटला आपल्याकडे 100%ची अपेक्षा असते, आपण 110% चांगलं शिवून देतो. कारण एकदा ब्लाऊज आपण शिवलेलं आहे, ते इतका वेळ घालून इतक्या मेहनतीने आपण शिवलेलं आहे, अगदी मानपट कंबर एक होते. तर अशा वेळेला हे ब्लाऊज घेऊन क्लायंट जर नाखुश असेल, त्याच्यात काय प्रॉब्लेम झाला तर पुन्हा आपल्याला तितका वेळ त्याला खोलाखोली करत बसावं लागतं, पूर्ण उकलावं लागतं, उसवावं लागतं आणि परत त्याच्यामध्ये वेळ घालवून ते काम क्लिअर करावं लागतं. तर अशा वेळेला डबल वेळ घालण्यापेक्षा 5-10 मिनिटं 20 मिनिटं अगोदरीच जास्त घ्या काम ते कंटिन्यू करताना, हातात घेतल्यानंतर पूर्ण होईपर्यंत, आणि मग ते इतकं व्यवस्थित क्लिअर करून द्या की छानच ते दिसलं पाहिजे. सो पुन्हा मी इथे येते तुमच्याकडे की ब्लाऊजला जर उंची कमी झाली तर उंची त्यांच्या ब्लाऊजची कमी झाली तर पुन्हा मी इथे येते की त्या ताईंची ब्लाऊजची उंची कमी झाली त्यांना काय करावं कळेना किंवा त्याच्यावरती सोल्युशन मागतायत, तर त्यांना मी सांगेल आता झालेला प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व्ह जर करायचा असेल तर वरती कुठेही ब्लाऊजला हात न लावता किंवा आता तुम्हाला शोल्डरला उंची वाढवायची असेल तर ते इथे खराब दिसेल, त्यामुळे इथं जर तुम्हाला जॉईंट द्यायचा असेल आणि शोल्डरची उंची वाढवायची असेल तर त्याच्यामध्ये त्या केसमध्ये खूप फरक पडेल तुमच्या ब्लाऊजवरती. इतक्या फिनिशिंगने शिवलेला ब्लाऊज आहे, त्याची तर पहिल्यांदा स्लीव्ज काढावे लागतील, हातशिलाई काढावी लागेल. आपण पूर्ण फिनिशिंग केलेलं आहे ब्लाऊज, पूर्ण तयार केलेला ब्लाऊज आहे, त्याला पूर्ण उकलण्यापेक्षा, उसवत बसण्यापेक्षा, आणि कपडासुद्धा कधी कधी नाजूक असतो त्यामुळे त्याचे धागे वगैरे निघू शकतात, तर कपड्याची क्वालिटी खराब होते, फिनिशिंग जातं आपल्या कामाचं. तर इतकं सगळं करूनसुद्धा जर त्या कामाचं समाधान होत नसेल, ते काम परफेक्ट होत नसेल, तर तुम्हाला एक आयडिया सांगते. सरळ सरळ काय करायचं आहे, आपण ही जी हुकपट्टी लुकपट्टी जी दिलेली आहे ही उसवायची आहे आपल्याला. अगदी 2 इंच म्हणजे दोन हुक जे आपले आहेत तिथपर्यंत आपल्याला ही पट्टी उसवायची आहे. म्हणजे बघा, हे मी हुक लावलेले आहेत इथपर्यंत, हे 1 आणि 2 अशा दोन इंचापर्यंत ही पूर्ण आपल्याला पट्टी उसवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हे फिटिंग केलेलं आहे ते उसवून घ्यायचं आहे 2-2 इंच किंवा आपल्या क्रॉसपट्टीच्या इथे 2 इंचाचा भाग आहे तो दोन्ही साईडचं फिटिंग उसवायचं आहे. दोन्ही साईडची हुकपट्टी आणि लुकपट्टी 2-2 इंच उसवायची आहे. हे सुद्धा लुकपट्टी आहे ती इथं उसवायची आहे तुम्हाला. आणि जेवढी तुमची उंची कमी झालेली आहे साडीत, आता ब्लाऊजचा कपडा राहिला असेल तर बेस्ट आहे, किंवा मग साडीतला थोडीशी पट्टी तुम्हाला काढावी लागेल, जेवढी उंची वाढवायची त्याच्यात डबल कपडा काढावा लागेल, किंवा तसंही ऑप्शन नसेल तर तुम्हाला मॅचिंग सेंटरमधून थोडासा कपडा आणावा लागेल त्याला मॅच होणारा. हे तुम्हाला क्लायंटशी डिस्कस करायचं आहे. आता एवढी चूक झाली असेल आपल्याकडून तर आपलेसुद्धा क्लायंट खरंच खूप चांगले असतात, त्यांचाही विश्वास आपल्यावरती असतो की बाकीचे ब्लाऊज जर तुम्ही व्यवस्थित करत असाल तर हे ब्लाऊज तुम्ही मुद्दामहून बिघडणार नाही, हे तुमच्यापेक्षा जास्त तुमच्या क्लायंटला तुमच्यावरती ट्रस्ट असणार आहे, हे मी 100% सांगू शकते. सो त्यांनासुद्धा लक्षात आलेलं आहे की हे चुकून झालेलं आहे, तर त्याला तुम्ही व्यवस्थित करून देऊ शकता. तुमचं क्लायंट तुम्हाला हे सुद्धा म्हटलं होतं की त्या ताईंनी सांगितले मला कमेंटला की नवीन ब्लाऊज पीस मी आणून देते, तो मला व्यवस्थित करून द्या. तर त्यांनासुद्धा टेन्शन येतं, कारण ब्लाऊजची शिलाई गेलेली असते, ब्लाऊजचा कपडा गेलेला असतो आणि मॅचिंग साडीवरचा ब्लाऊज असेल तर पुन्हा तो तसा मिळेल की नाही याचेसुद्धा चान्सेस कमी असतात. सो त्यांनासुद्धा ह्या गोष्टीचं टेन्शन असतं, आपण सुद्धा त्यांची मनस्थिती समजली पाहिजे. मग अशा केसमध्ये हा ब्लाऊज काही बिघडत नाही, काही होत नाही. खालून तुम्हाला हुकपट्टी, लुकपट्टी आणि फिटिंगची बाजू आहे किंवा फिटिंग केलेले पार्ट आहेत ते काढायचे आहेत. ही पट्टी आहे कमरेची क्रॉस पट्टी, ती तुम्ही वाढवू शकता, किंवा तुम्हाला ही सुद्धा इथे वाढवायला चान्स नसेल, प्रिन्सेस कट ब्लाऊज असेल, कटोरी ब्लाऊज असेल किंवा फोरटक्स असेल. आता तुम्ही ही पट्टी जी आहे खाली ह्यालाच लागून 1 इंचाची तुमची उंची जर कमी झाली असेल तर त्या केसमध्ये डबल कपडा घ्यायचा आहे आपल्याला, डबल पट्टी कापायची आहे 2.5 इंचाची, म्हणजे आपल्याला 1 इंच वाढवायची आहे तर ती 2.5 इंच पट्टी कापायची किंवा 3 इंच कापू शकता. अर्धा इंच शिलाई मार्जिन आपल्याला पकडायचं आहे. 3 इंचाची पट्टी फोल्ड केली की ती 1.5 इंचाची होईल. 1.5 इंच आपल्याला अर्धा इंच ह्याच्या खाली जर आपल्याला व्यवस्थित पट्टी लावताना मार्जिन गेलं तर 1 इंच आपल्या ब्लाऊजची उंची वाढत आहे. सो तुम्ही ते हा उजवा भाग, या साईडचा डावा भाग आणि कमरेकडचा हा भाग याला ती पट्टी लावायची आहे आणि त्यावेळेला तुम्हाला ते परफेक्ट ब्लाऊज करायचं आहे. आता थोडंसं थोडंसं वेगळं दिसेल हा ब्लाऊज, कारण माझ्याकडे खूप वर्षापूर्वी अशी एक केस आली होती, त्यांनी ब्लाऊज शिवला होता, माहीत नाही कुठे शिवला होता, नवीन क्लायंट होते आणि त्यांनी मला म्हटलं की जिथे शिवला ते आता इथे नाही आहे पुण्यामध्ये, मी बाहेर आमच्या गावी गेल्यानंतर शिवला होता की काहीतरी, आणि मला असा असा प्रॉब्लेम आहे, सो मला तो सॉल्व्ह करून हवा आहे, देऊ शकता का? तर त्यांना मी तसं सांगितलं होतं आणि त्यांची इथून खाली उंची मी वाढवली होती त्यांनी 2 इंचाचा बेल्ट लावला होता, ॲक्च्युली 2 इंच त्यांना हवी होती. मग त्या केसमध्ये बघा आपण इथे पट्टी लावलेली आहे, कंबरपट्टी वगैरे, तर तुम्हाला तिथे ही पट्टीसुद्धा काढावी लागेल. कंबरपट्टी जी तुम्ही लावलेली आहे ती तुम्हाला काढावी लागेल, कारण कंबरपट्टीच्या खाली जोड म्हटलं की हा भाग थोडासा तुम्हाला मोठा वाटतो, घातल्यानंतर अनइझी होणार, अनकम्फर्टेबल होणार. सो तुम्हाला ही कंबरपट्टी काढावी लागेल, तितकी मेहनत तुम्हाला करावी लागणार आहे, कारण शेवटी जी झालेली चूक आहे ती जर बरोबर करायची असेल तर थोडीफार मेहनत तर आपल्याला करायलाच लागते, वेळ जातो त्याच्यामध्ये, काही नो डाऊट आहे. तुम्हाला एका ब्लाऊजचा वेळ तर द्यावा लागणार आहे, जो काही लागेल तो. सो असं करून तुम्ही ब्लाऊजची उंची वाढवू शकता आणि पुन्हा तुम्ही याला फिटिंग टाकायचं आहे, हुकलुकची पट्टी आहे ते पुन्हा अटॅच करायची आहे, ते सुद्धा तुम्हाला 1 इंच खाली जॉईन देऊन वाढवावी लागेल, कारण ही पट्टी आपण कापलेली असते अर्धा इंच सोडून, ती फोल्ड केलेली असते. त्याला जेवढी तुम्ही पट्टी उंच केलेली आहे किंवा जेवढी लांब केलेली आहे तेवढा तुम्हाला ते जॉईंट द्यावा लागेल. ॲज it is त्या पट्ट्या सेट करावं लागतील, पुन्हा फिटिंग टाकावं लागेल. आणि अशा पद्धतीने तुम्हाला अजून इथे एक गोष्ट सांगते महत्त्वाची, ह्या ज्या टक्स आहेत पाठीमागच्या यासुद्धा तुम्हाला त्या पट्टीला वाढवायला लागतील, कारण ह्या टक्स न घालता जर तुम्ही खाली डायरेक्ट उंची वाढवली तर प्रॉब्लेम होऊ शकतो, ब्लाऊज पूर्ण पाठीमागून उचलू शकतो, फिटिंग जे आहे असं टाईट जे बसणार नाही, पूर्ण ब्लाऊज ह्या टक्समुळे तुमचा फसू शकतो इतकी मेहनत केल्यानंतर सुद्धा. सो मी तुम्हाला सांगेल की जेव्हा तुम्ही पट्टी वाढवताय, उंची वाढवताय त्यावेळेला ह्या टक्ससुद्धा कंटिन्यू पुढे वाढवायचा 1-1 इंच, लक्षात घ्या. ह्या पट्ट्या जॉईन केल्यानंतर आहे अशी पट्टीची टक्स पुढे कंटिन्यू करू शकता, किंवा तिथे तुम्ही 1 इंच टक्स किंवा अर्धा इंच जी तुमची टक्सची रुंदी असेल तेवढी तिथे तुम्ही शिवू शकता आणि मग ही पट्टी जोडू शकता. असं जर तुम्ही केला तर क्लायंटसुद्धा समजून घेईल आणि पुढून फिटिंग जे आहे किंवा मागून पुढून जी पट्टी लावलेली आहे ती ब्लाऊज घातल्यानंतर दिसून येत नाही. आता बघा मी साडी घातलेली आहे, ब्लाऊजची जी उंची आहे माझ्या ती इकडे आहे. सो आपला पदर इकडून आणि इकडून व्यवस्थित तो सेट होतो, त्यामुळे ब्लाऊजची उंची खालून वाढवलेली आहे इतकं लक्षात येत नाही. पण हेच ब्लाऊज जर तुम्ही वरून वाढवलं शोल्डरच्या इथे तर 1 इंच तुम्हाला इथे जॉईंट दिसणार आहे, पाठीमागचं 1 इंच जॉईंट दिसणार आहे आणि ते बरोबर दिसण्याच्या ठिकाणी आहे. पटकन नजर आपली पडते तिथे ह्या गोष्टी दिसणार आहेत. त्यावेळेला मात्र तुम्हाला फिनिशिंगचा किंवा दिसण्याचा प्रॉब्लेम येऊ शकतो आणि तो थोडासा वेगळा होऊ शकतो, कारण प्रत्येक कपडा मॅचिंग मिळेल किंवा थोडासा इकडे तिकडे असेल कलरला किंवा तो फिनिशिंगच्या दृष्ट्या जर पाहायला गेलं तर बघा आता हा ब्लाऊज जर आपण ह्याला काही झालेलं नाही, हा ओके ब्लाऊज आहे, जस्ट मी तुम्हाला सांगण्यासाठी दाखवत आहे. ब्लाऊजची उंची वरून वाढवली तर खराब दिसणार आहे, पण ब्लाऊजची उंची खालून वाढवली तर तो घातल्यानंतर साडीच्या आतमध्ये झाकून जाणार आहे, पटकन दिसून येत नाही. कमरेच्या बाजूने आपल्याला पूर्ण आपण साडी आहे ती कवर करतो. सो अशा या पट्टीच्या उंची वाढवण्यामुळे किंवा ब्लाऊजची उंची वाढवण्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही आणि शिवाय क्लायंटला जी उंची कमी झालेली आहे ते सुद्धा तुमची व्यवस्थित होऊन जाईल. तर हा ट्राय तुम्ही नक्कीच करा. इथून पुढे तुमच्याकडून ही चूक होऊ नये याची तर दक्षता तुम्हाला घ्यायचीच आहे. पण असं सुद्धा झाल्यानंतर ह्याच्यावर तुम्हाला मी आयडिया सांगितलेली आहे की काय करायचं आहे, ते सुद्धा तुम्हाला फिनिशिंग सोबत करायचं आहे. कमरेचे टक्ससुद्धा ॲड करायचे आहे. ती टक्स न देता जर तुम्ही ब्लाऊजला पट्टी फक्त लावून उंची वाढवलं तर ब्लाऊज तुम्हाला परफेक्ट बसणार नाही, पाठीमागून ब्लाऊज तुमचं उचलणार नाही. सो या सगळ्या गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवा आणि इथून पुढे अशा गोष्टी लक्षपूर्वक करा, जेणेकरून आपल्या चुका होऊ नयेत. साहजिक आहे चुका होणं, कारण सणसूद चालू आहे. आता आता दीपावली येते, ह्याच्यापेक्षा प्रचंड वेगाने आपल्याला काम करावं लागणार आहे आणि प्रचंड वेग वाढल्यानंतर आपल्याकडनं बऱ्याच गोष्टी विसरून जातात, राहून जातात. माझं तर कधी कधी डिझाईन कट केल्यानंतर लक्षात येतं की अरे त्यांनी चेंज केलेलं आहे. त्यामुळे मी आता क्लायंटना सांगते की तुम्हाला जरी डिझाईन ब्लाऊजला तुम्ही फिक्स केलेले आहात तर नो चेंज, अजिबात पुन्हा चेंज करायची नाही, कारण आम्ही त्याच्यामुळे कन्फ्यूज होतो. आणि तुम्ही डिझाईन ही किती ही किती करत असाल, हवं तर इकडे 15-20 मिनटं तासभर थांबा, गप्पा मारा, डिसाईड करा काय डिझाईन करायची ती, माझं मी काम करत राहते आणि तुम्ही ते फिक्स करा, म्हणजे आम्हालासुद्धा टेन्शन येत नाही. कारण गणपती आणि दसरा ह्याच्यामध्ये एवढी घाई नसते, कारण आत्ता बघा कलर वाईज काल येलो कलर होता, आज ग्रीन कलर आहे, उद्या काय तर ग्रे कलर आहे, मग ऑरेंज आहे. आम्हाला डे बाय डे ब्लाऊज दिलं क्लायंटना तरी चालतं, पण दिपावळीमध्ये आम्हाला डेडलाईन असते ती लक्ष्मीपूजनाची, आणि त्यावेळेला सगळ्यांचे भारी साड्यांचे ब्लाऊज असतात, त्यावेळेला रिस्क घेऊ शकत नाही. सो या गोष्टी आम्हालासुद्धा काटकसरीने लक्षात ठेवायला लागतात. अजून एक तुम्हाला सांगू इच्छिते, आपले एक क्लायंट आहेत, कंटिन्यू आपल्याकडे त्या ब्लाऊज शिवत होत्या, तर I think 50 55 एजच्या असतील, पण त्यांना परफेक्ट ब्लाऊज लागतं, कुठेही त्यांना इकडचं तिकडं ब्लाऊज झालेला चालत नाही. तर त्या त्यांच्या मिस्टरांच्या जॉबनुसार जॉबमुळे शिफ्ट झालेले आहेत. तर त्यांचा मला एकदा कॉल आला होता अचानक, तर मला वाटलं आता दीपावली येते, सो त्यांना साडी घेतली असते, माझी आठवण झालेली आहे, कारण खूप साऱ्या वर्षभर न फिरणाऱ्या क्लायंटची आता कॉल येणं चालू असतात. तर त्यांचा कॉल आला आणि त्यांना म्हटलं या शॉप चालू आहे मॅडम. त्या म्हटल्या अहो मी तिथे नाही आहे, तळेगावमध्ये नाही आहे मी, किंवा पुण्यात मी नाही आहे, मी बाहेर आहे, आमचा जॉब चेंज झाल्यामुळे शिफ्ट झालो आहे आम्ही इकडे 2 वर्षापासून, त्याच्यामुळेच त्या बहुतेक आल्या नसतील लाँग टाईम. म्हटलं मी आता वाट बघून थकले, तिकडे काही येणं होत नाही, सो मी ते एक ब्लाऊज शिवलं होतं, तर त्या माझ्या ब्लाऊजला प्रॉब्लेम असा असा झालेला आहे. त्यांनासुद्धा ब्लाऊजला प्रॉब्लेम झाला होता की पाठीमागून ब्लाऊज उचलत होतं, पुढचा जो हुक आहे इथला ते 2 हुक किंवा 2 बटन बसत नव्हते आणि एका साईडचा गळा आहे तो लूज पडला होता. तर काय करू, माझं ब्लाऊज बिघडलं का, आता ते कसं होईल, त्यांना फार टेन्शन आलं होतं, कारण नवीन ठिकाणी त्यांनी ब्लाऊज शिवलं होतं, साहजिक काही टेन्शन येणं, कारण एखाद्या टेलरची सवय झालेली असेल तर आपल्याला विश्वास असतो की ते ब्लाऊज आपलं बिघडणार नाही. सो त्यांना म्हटलं त्या टेलरकडे जा, तुम्ही जिथे शिवले तिथे त्यांना ते घालून दाखवा आणि तुमचा प्रॉब्लेम सांगा, बरोबर ते सॉल्व्ह करून देतील तुम्हाला. तेव्हा त्यांना कुठं रिलॅक्स वाटलं. सो अशा काही गोष्टी असतात, तुम्हाला सुद्धा थोड्याफार ॲडजस्ट करावं लागतात, आपलं बिझनेस आहे म्हणून. तर तुम्हाला ब्लाऊजची उंची कमी झाल्यानंतर ब्लाऊजची उंची वाढवायची कशी, हा प्रॉब्लेम सॉल्व्ह मी कसा करायचा हे सांगितलेला आहे. सो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, लाईक करायला विसरत असाल तर ॲटलिस्ट शेअर करा, जेणेकरून इतर आपल्या ताई आहेत त्यांनासुद्धा याचा उपयोग व्हावा. चला तर मग पुन्हा भेटू असा छानसा एक पुन्हा व्हिडिओ घेऊन. आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आहे त्यावरती सेट करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचा रिमाइंड आपल्याला येईल. आणि तुमच्या वेळेनुसार, आता सध्या बिझी शेड्यूल सगळ्यांचं चालू आहे, तुमच्या वेळेनुसार तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया, बाय बाय.